नमस्कार मित्रांनो, तर पावसाळ्यामध्ये चावऱ्या माश्या किंवा चावरं म्हणतात आणि माशा आणि डास हे फार प्रमाणात वाढतात. तर डास आणि ते आपल्या गोठ्यामध्ये येऊ नयेत किंवा गायींना चावू नये म्हणून काय उपाय करायला लागेल ते या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर व्हिडिओ न पळवता शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ दिसेल. तर चला तर मेन मुद्द्यावर येऊया. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खड्ड्यामध्ये पाणी साचून त्यामध्ये डासाचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपल्या गोठ्याच्या आजूबाजूला कुठे खड्डे आहेत का बघा आणि पावसाळ्यामध्ये आपल्या गोठ्याची स्वच्छता ठेवा. त्यामुळे या खड्ड्यामध्ये पाणी साचून डासाचं प्रमाण फार वाढणार, त्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये डास येणार आणि आपल्याला गायींना डास चावणार. त्यामुळे मग गायींचं दूध बिन प्रमाण कमी येते, गायी पावसाळ्यामध्ये लाथा मारतात. तर आता दुसरा मुद्दा एक आहे तो म्हणजे गोठ्यामध्ये आपल्या पावसामध्ये निर्जंतुकरण करायला पाहिजे. त्यामुळे काय होणार, माशा पावसाळ्यामध्ये माशा फार जास्त येतात आणि दूध काढता वेळेस आपण माशा येतात, त्यामुळं मग गाई लाथा मारतात आणि दूध कमी, दुधाचं प्रमाण मग गायींचं कमी येते. लाथा गायी मारतात, मग दूध बिन सांडण्याची शक्यता असते. त्यामुळे गोठ्यामध्ये आपण निर्जंतुकरण केले पाहिजे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शका असाल व्हिडिओमध्ये गायींच्या खाली बसतात आणि गोठ्यामध्ये निर्जंतुकरण करायला चालू आहे. आता गोठ्याच्या खाली मारल्यानंतर गायींच्या वरती आम्ही गोचडीचं औषध मारून घेतलं. पंपाला 20 मिली वापरायचे असते. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन गोचडीचं औषध मारू शकताय. ते त्यामुळं माशा गायींच्यावर बसण्याचे कमी प्रमाण येते. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये चावऱ्या माश्या आणि डासाचं प्रमाण खूप वाढते, त्यामुळे गायींनी पण त्रास होते आणि दुधाचं पण गायींचं प्रमाण कमी येते. त्यामुळे आपण असे निर्जंतुकरण गोठा किंवा गायींच्या अंगावरती औषध फवारणी केली पाहिजे. मित्रांनो, आमच्या फार्मवरती आम्ही असं नियोजन करतो, 2-3 दिवसानंतर 2 किंवा 4 दिवसानंतर अशी फवारणी करून घेतो. तर मित्रांनो, तिसरा एक शेवटचा उपाय सांगतो. आमच्या फार्ममध्ये आम्ही हे करतो, 6 नंतर फार प्रमाणात हे डास बीस येतात, त्यामुळं आम्ही आमच्या गोठ्यावरती असे धुरंडी करून ठेवतो. त्यामुळं माश्या काय असतील ते चावऱ्या माश्या येत नाहीत. आता मित्रांनो, आमच्या फार्ममध्ये आम्ही आता धुरांडी केली, त्यामध्ये आम्ही काय काय वापरतो सांगतो. त्यामध्ये आम्ही कडुलिंबाची पानं आणि सीताफळाची पानं, पेरूची पाने असं वापरले, त्यामुळं धूर होतो. तर मित्रांनो, त्या धुरामुळं माशी डास अजिबात आपल्या गोठ्यामध्ये राहत नाही आणि 6 नंतरच जास्त प्रमाणात डास बीस चावर ते आपल्या जनावरांच्या अंगावरती बसते आणि चावते. अशा या तुम्ही गोष्टी तुमच्या फार्मवरती करा, नक्की रिझल्ट येईल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलवरती असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.